मुलांचे दैनंदिन जीवन किंवा त्यांचे भावविश्व आणि अध्ययन निष्पत्ती आपण एकमेकांशी जोडू शकतो का, हे आपण पुढील चर्चेत पाहूया. आपण शिकवतो ते पाठ किंवा धडे मुलांना अर्थपूर्ण आणि समजणारे वाटावेत असं आपल्याला वाटतंय ना? चला तर मग मासिक नियोजन करताना धड्यांमधील घटक पाहूयात आणि वर्गात शिकवले जाणारे सर्व विषय एका ओळखीच्या आशयाशी कसे जोडले जातील यावर चर्चा करूया. अशा प्रकारे आशयावर आधारित शिकणं आणि शिकवणं नक्कीच सरळ आणि सोपं होईल. सगळ्यात आधी प्रत्येक महिन्यात प्रत्येक विषयाचे कोणते धडे आणि घटक घ्यायचे आहेत याची एक यादी बनवता येईल. त्यामुळे पुढे काय शिकवायचं आहे याची स्पष्ट कल्पना मिळेल आणि इथूनच तुम्ही विषय एकमेकांशी कसे जोडता येतील हे बघायला सुरुवात करू शकता. आशय ठरवल्यानंतर पुढची पायरी म्हणजे आशय अजून उलगडण्यासाठी आशयाशी निगडीत पुढील प्रश्न विचारणे. कोण, काय, कधी, कुठे, का आणि कसं या प्रश्नांमुळे अध्ययन निष्पत्ती या मुलांना माहीत आहे आणि जे त्यांनी अनुभवले आहे यासोबत जोडता येतात. यासाठी आशय मध्यभागी घेऊन एक कॉन्सेप्ट मॅप बनवता येईल. उदाहरणार्थ, आपले शेजारी कोण कोण आहेत, आपल्या सभोवताली घडणारे प्रसंग कधी, कुठे, कसे घडतात, आपण एकमेकांशी कसं जोडलेलो आहोत. त्यामुळे आशय मुलांच्या भावविश्वाशी जोडलेला आणि अर्थपूर्ण वाटतो आणि शिकणं समृद्ध होतं.
इंग्रजीमध्ये वेगवेगळ्या उद्देशांसाठी लक्ष देऊन ऐकतो, ऐकते.
अध्ययन निष्पत्ती अशा प्रकारे निश्चित कराव्यात जेणेकरून त्या पाठाशी आणि आपले शेजारी या आशयाशी जुळतील. भाषा विषयाचे उदाहरण घ्यायचं झाल्यास मुलं शेजारच्या बागेचे वर्णन योग्य शब्दात करतील. गणित विषयाचे उदाहरण घ्यायचं झाल्यास मुलं शेजारच्या बाजारातल्या लोकांची किंवा वस्तूंची दहा आणि वीसच्या गटात नव्याण्णवपर्यंत मोजणी व बेरीज करतील. परिसर अभ्यासासंदर्भात सांगायचं झालं तर मुलं त्यांना मदत करणाऱ्या तीन ते चार लोकांचं काम व ते वापरत असलेली साधनं सांगतील. आणि इंग्रजी विषयासंबंधी उदाहरण घ्यायचं झाल्यास मुलं बागेवरील कविता लक्षपूर्वक ऐकून त्यातील यमक जुळणारे शब्द सांगतील. आता पुढची पायरी म्हणजे उपक्रम आखणं. हे उपक्रम वेगवेगळ्या प्रकारात असू शकतं. संपूर्ण वर्गासाठी, लहान गटांसाठी किंवा वैयक्तिक सरावासाठी. भाषेचं उदाहरण घ्यायचं झाल्यास संपूर्ण वर्गासमोर बागेवर आधारित चित्रांचा समावेश असणारी एखादी गोष्ट वाचून दाखवता येईल. मुलांना त्यांच्या जवळील बागेचे वर्णन करायला सांगा. यासाठी पानं, फुलं आणि सोपी बागकामाची साधनं वापरा. यानंतर वैयक्तिक किंवा मुलांचे दोन दोनचे गट करून आपल्याला आवडलेल्या बागेचे चित्र काढावं आणि त्यावर एक वाक्य लिहावं. अशाच पद्धतीने सर्व विषयांसाठी उपक्रम आणि शैक्षणिक साधनं ठरवावी.
मूल्यांकनात काय समाविष्ट करावे आणि ते कसे करावे यासाठी आपण मूल्यांकनाची योजना पाहूयात. निरीक्षणावर आधारित, उपक्रमावर आधारित, कृतीपत्रिकेवर आधारित आणि पालकांच्या सहभागावर आधारित. शेवटी मुलांच्या शिकण्यात पालक कसा हातभार लावू शकतात याची आपण योजना करूयात. मासिक नियोजनासाठी खालील आठ पायऱ्या लक्षात घेता येतील, मग ते शिक्षकांच्या गटात एकत्रित नियोजन करताना असो वा शिक्षक स्वतः करताना असो. चला तर मग वेळ न दवडता आजपासूनच नियोजन सुरू करा, जेणेकरून प्रत्येक मुलाचं शिकणं सहज आणि अर्थपूर्ण होईल. मासिक नियोजनाच्या आठ पायऱ्या पुढीलप्रमाणे. पहिली, महिन्याचे घटक ठरवा. नंतर आशय निवडा. त्यानंतर आशयाचा कॉन्सेप्ट मॅप तयार करा. मग प्रत्येक विषयासाठी अध्ययन निष्पत्ती ठरवा. नंतर अध्ययन निष्पत्ती आशयाशी जोडा. त्यानंतर उपक्रम आणि लागणारं शैक्षणिक साहित्य ठरवा आणि नंतर मुलांचे नियोजन करा आणि शेवटी पालकांच्या सहभागाचे नियोजन आणि योजना करा.